नमस्कार मित्रांनो, तर आज होतं आमच्या शाळेचं वनभोजन आणि वनभोजन म्हटल्यावर आम्ही जामच तयारी केली ती. आणि ह्या आली सकाळी अशी एस टी एस टी बघितल्यावर आम्ही निम्म खुश. मच्छिंद्र दबडे आणि आबासाहेब आमचे मित्र असल्यामुळं अशी भन्नाट लाल परीज आम्हाला दिलती. गाडी बघून खुशच. गाडी पुढं काढली एक सेल्फी आणि मग अशी दबडे सरांनी शिस्तीनं सोडली पोरं आत. मग काय, एक एक करून पोरं गेली की आत. आत गेल्या गेल्या पोरं बसते ती. मच्छीनं मारले मिठीन पाण्याला जाते काय काय असा झाला प्रवास चालू. आणि चिचघाटातनं ड्रायव्हर मामानं काढली गाडी वर. गाडी वर काढली आणि पहिला स्टॉप घेतला आम्ही तो म्हणजे सुखाचारी देवस्थान. मस्तपैकी सकाळ सकाळी देवदर्शन केलं आणि तिथं मग वर आलो पेविंग ब्लॉकवर हाजरी घेऊन असे एक फोटो मस्त काढून पुढचा प्रवास सुरू झाला. पोरं ग बसते ते बी पाण्याला जातीन, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, सगळ्यात धरलाच. असं करत करत गाडी लागली हायवेला. मग काय, तिथनं आमचा ड्रायव्हर मामा ढिल्ला पडतोय. अशी सरळ गाडी काढली लोकरेवाडीच्या बाळूमामा मंदिरात.
बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांगभले.
असा बाळूमामाचा गजर करून मग काय, टोल नाक्यावर जरा काय आमची गाडी लवकर स्कॅन होईना. गाडीतनंच पोरांनी दिला टोलवाल्याला दम. फाट दिवशी बॅरिगेट झालं की मग बाजूला चालले. मग डबल टॉपवरच गाडी ऐंशी स्पीडनं. आणि असं करत करत हायवेवर काय हो, प्रवासाला मज्जाच की. ड्रायव्हर मामा बी जामच खुश नवीन गाडी असल्यामुळे. हायवेवरनं घेतली गाडी आत आणि हे बघा दंडोबाचं प्रवेशद्वार. रस्त्याच्या कडेने अशी एकदम भारी भारी झाडं आहे ती. आणि ह्या वर्षी मे महिन्यातच पाऊस पडला होता, त्यामुळे हिरवळ अजूनच चांगली नटली होती. डोंगर तर वाटत होता जणू काय हिरवा शालूच नेसलाय असं. मग काय रस्त्याने गेलो की आणि आमच्या मित्राला फोन केलता. मित्र म्हणला गाडी जात्या. आम्ही डायरेक्ट नेली वर गाडी. वर गाडी गेल्यावर झाला सगळा प्रॉब्लेम. गाडी वळत्या कुठे? वाहनं बाजूला करून करून आबासाहेबांना मी जरा प्रयत्न केला, पण काय सगळं फेल गेलं. मग काय, गाडी रिवर्स घेण्याशिवाय आमच्याजवळ पर्यायच नव्हता. मग खरं ड्रायव्हर मामाचं खरं कौशल्य उपयोगाला आलं. ड्रायव्हर मामानं अशी शिट्टी ऐकत ऐकत अडीच किलोमीटर गाडी रिवर्स घेतली. तर पोरं ढिली पडते ती, पोटात लागलं होतं कावळं वरडायला. बोला पुंडलिक होस तोवर काय काय गडी जेवण मोकळं झालं. आणि सगळी जेवल्यावर मग असं सगळं पूर्ण दंडोबाचा डोंगर पोरांना फिरवून दाखवला. पोरं एकदम खुश.
गुहा बिहा बघून गडी एकदम खुश झाले आणि ठिकठिकाणी आमच्या अक्षय खांडेकरनं काढलेले फोटोग्राफी, प्राण्यांची चित्र लावलेले बघून आम्हाला सुद्धा खूप भारी वाटलं. आणि शेवटी मग आईस्क्रीमवर ताव मारून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. एस टी लांब लावल्यामुळं येताना चालत उतारानं मज्जा झाली.
दंडोबा,
असं दंडोबाला बाय बाय करून आम्ही घरी आलो.
दंडोबा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपणही एक दिवस दंडोबा हिल स्टेशनचा आनंद घ्या. धन्यवाद.